नमस्कार शेतकरी मित्रांनो, IAG भारतच्या शेतकरी कट्ट्यावर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या कट्ट्यावर विषय काय चालू आहे तुम्हाला माहितीच आहे, पण आजचा विषय परत चालू करण्याआधी IAGच्या इन्स्टा, FB, Twitter, YouTube पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, मागच्या भागात आपण बघितलं होतं की सीताफळासाठी लागणारी जमीन कशी निवडावी. आता आपली जमीन तर निवडून झालेली आहे आणि आपल्याला लागवड करायची आहे. तर लागवड करताना सगळ्यात प्रथम रोपांमधलं अंतर योग्य ठरवून घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. एकदा का रोपांमधलं अंतर ठरलं की खड्डे खोदणं हा एक महत्त्वाचा कार्यक्रम असतो. खड्डे खोदून झाल्यानंतर रोप लावताना त्यामध्ये चांगल्या प्रतीचं शेणखत, सिंगल सुपर फॉस्फेट आणि कडुनिंबाचा वापर करणं अतिशय महत्त्वाचं आहे. खरं तर सीताफळ हे पीक पावसाच्या पाण्यावर धरतं, पण एखाद वेळेस पाऊस झाला नसेल किंवा जिथे पाणी कमी आहे अशा भागात जर लागवड झाली असेल तर लागवड केल्यानंतर कॅनच्या साह्याने आपण प्रत्येक झाडाला, प्रत्येक रोपाला पाणी देणं अतिशय आवश्यक आहे. सीताफळाची लागवड झाल्यानंतर सीताफळाला जमिनीपासून धोका नसतो, पण स्केल कीटक, मेलीबग, लीफ स्पॉट, फळ सुरवंट अशा प्रकारच्या कीटकापासनं आपल्या झाडाला, रोपाला, शेताला धोका संभवतो. त्यासाठी योग्य ती औषध फवारणी करणं अतिशय गरजेचं असतं. एकदा का सीताफळाच्या पिकाची लागवड झाली की हळूहळू फळ धरायला सुरुवात होते. हे फळ सुरुवातीला गडद हिरव्या रंगाचं असतं. एकदा का हे फळ वाढायला सुरुवात झाली की त्यातला हिरवा रंग बदलत जातो आणि ते फळ पिकायला सुरुवात होतं. अशी पिकलेली फळं विक्रीसाठी नेणं अत्यंत गरजेचं असतं. पण काही फळं ही सुरुवातीपासून ज्या गडद हिरव्या रंगात असतात ती तशीच असतात. ती फळं वेळच्या वेळी बागेतनं काढून त्याचा निचरा करणं अत्यंत आवश्यक काम आहे. पिकलेलं फळ जास्त दिवस बागेत राहिलं तर त्याची गुणवत्ता हळूहळू कमी व्हायला लागते. त्यामुळे फळ एकदा पिकलं की ते वेळच्या वेळी विक्रीसाठी नेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपली शेती आणि शेतकरी दोघंही फायद्यात राहतील. तर शेतकरी मित्रांनो, ही होती सीताफळाबद्दलची माहिती. तर आजचा कट्टा तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या मनातले प्रश्न विचारायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या लांबच्या जवळच्या सगळ्यांना हा कट्टा पाठवायला विसरू नका. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत चांग भलं.